नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण I B P S Clerk आणि S B I Clerk Prelims याच्याबद्दल आपण पूर्ण strategy समजून घेणार आहोत की कशा पद्धतीनं strategy असेल किंवा जे वेटेज आहे है ना, जे मार्क्सचं वेटेज आहे ते काय वेटेज असणार आहे ते आपण I B P S Clerk आणि S B I Clerk या दोन्हीचं बघणार आहे. कारण हे दोन्ही मी एकत्र का घेतले तर S B I Clerk आणि I B P S Clerk हे दोन्हींना पण सिलेबस सेम आहे आणि जवळपास काठिण्य पातळी वगैरे सेम राहते. आता सर्वप्रथम आपण काय बघूयात मित्रांनो, तर जे I B P S Clerk आहे, I B P S Clerk या I B P S क्लर्कची prelims कधी होईल आहे ना, आधी हे बघूयात आणि नंतर ना त्याला म्हणजे किती वेटेजला काय आहे, कसे क्वेश्चन असतील किंवा काय असतील त्याच्यावरती चर्चा करू आणि आम आपली कोणती सिरीज येणार आहे ते पण आपण थोडं डिस्कस करूयात. मग I B P S Clerk ji prelims आहे ती कधी एक्सपेक्टेड आहे. आता एक्सपेक्टेड म्हणजे याच दिवशी होईल है ना, टेंटेटिव्ह डेट दिलेली असते पण त्याच दिवशी शक्यतो I B P S घेतं. बघा चार तारीख, पाच तारीख, अकरा तारीख कोणत्या, तर ऑक्टोबरची दोन हजार पंचवीस है ना, ऑक्टोबरची चार, पाच आणि अकरा तारीख या I B P एसची क्लर्कची प्रिलिम्स होईल. आणि जी मेन्स आहे, मेन्स ती मेन्स कधी होईल, एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे ना, एकच डेट दिली त्यामुळे शंभर टक्के या डेटला होणार. आता बघा हा चालू आहे ऑगस्ट आहे ना, सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे आपल्याकडे आहे अजून एक एक दीड महिना अजून आहे. तर एक दीड महिन्यात आपण कशी तयारी केली पाहिजे ते आपल्या चॅनलवरून तुम्हाला बऱ्यापैकी सांगण्याचा मी प्रयत्न करीन आणि बऱ्यापैकी तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता पण इथून होऊन जाईल. तर हे होतं बघा I B P S क्लर्कचं. आता बघा हे तर काय I B P S sorry S B I Clerk. आता एस बी I क्लर्कची प्रिलिम्स पण कधी आहे बघा, याच्यामध्ये वीस तारीख, एकवीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख कोणती, सप्टेंबरमध्ये दोन हजार पंचवीसची आहे ना, सप्टेंबर. बघा ही सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि हे किती कधी होणार आहे, ऑक्टोबरमध्ये होणार आहे. म्हणजे आपल्याकडे वेळ खूप काय आहे, कमी आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे पुढच्या महिन्यातच ही काय एक्झाम आहे, एक महिनाच पकडून चाला आपल्याकडे आहे असं. आता एस बी I जे आहे त्याची मेन्स कधी होणार आहे, मेन्स तर पंधरा सोळा नोव्हेंबर आहे ना, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे याला बराच आपल्याला वेळ आहे. म्हणजे ह्या दोन्हींचे जे मेन्स आहे त्या जवळपास जवळजवळ येतील आहे ना, पाच सहा दिवसाचा डिफरन्स आहे. याच्या मेन्स जवळपास जवळजवळ येतील, त्यामुळे तुम्हाला ही मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि याच्यामध्ये दोनच एक्झाम असतात, प्रिलिम्स आणि मेन्स आहे ना. जर तुम्ही आणि एल पी टी असते, पण जर महाराष्ट्रातून असाल, मराठी विषय तुम्हाला असेल तर एल पी टी द्यायची गरज नाही, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. आता मित्रांनो हे झालं की एक्झाम कधी आहे, म्हणजे टार्गेट आपल्याला सेट करण्यासाठी. आता ह्या एक्झामचा सिलेबस काय असतो, सोपा असतो का अवघड असतो आणि कसा अभ्यास केला पाहिजे हे पण आपण बघू. सिलेबस काय असतो ते बघू. सिलेबसमध्ये तीन विषय असतात मित्रांनो. तर पहिल्यांदा मी घेतलेला आहे रिझनिंग.
<coughs> बघा, पहिल्यांदा मी घेतलेला आहे रिझनिंग. आता रिझनिंगमध्ये काय काय विचारलं जातं बघा, रिझनिंगमध्ये काय विचारलं जातं तर पझल असतात आणि सेटिंग अरेंजमेंट असतात. म्हणजे बऱ्यापैकी गेम इथंच असतो सगळा, पझल आणि सेटिंग अरेंजमेंटमध्ये. पंधरा ते वीस मार्काला येतात बघा, टोटल असते पस्तीस मार्काचे. टोटल एक्झाम किती मार्काची असते तर पस्तीस मार्काची असते. मला सांगा, पंधरा ते वीस मार्क जर पझलला गेली आहे ना, तर आपल्या हातात किती राहतात रे, ते वी वीसच मार्क राहतात आहे ना, वीस किंवा पंधरा मार्क. त्यामुळे आपण पझलवर जास्त फोकस करणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या वे व्हेरिएशनच्या पझल आपण घेणार आहोत. आणि दुसरा आहे रिझनिंगमध्ये बघा कोडिंग डिकोडिंग आहे. आता कोडिंग डिकोडिंगमध्ये काय, एक ते पाच मार्काला, म्हणजे पाच मार्काचा डायरेक्ट सेट येतो. हे हा काय येतो, डायरेक्ट सेट येतो एक ते पाच मार्काचा, म्हणजे पाच मार्कापर्यंत असतो, डायरेक्ट सेट असतो. पुढं काय अल्फा न्यूमेरिक सिरीज आहे ना, एक दोन मार्काला येते, इथं तीन ते पाच दिलेत मी, पण हा येऊ शकतं, कारण जर क्लेरिकल एक्झाम असेल तर तीन ते पाच मार्काला येऊ शकतं अल्फा न्यूमेरिकल सिरीज. आता हे कोडिंग डिकोडिंग आहे ना, याच्या आपल्याकडं एकदम एका मिनिटामध्ये सुटण्यासारखे ट्रिक्स आहेत, एका मिनिटामध्ये सुटण्यासारखे काय आहेत ट्रिक्स आहेत, त्यामुळे ते पण आपण घेणार आहोत हळूहळू. बघा डायरेक्शन अँड डिस डिस्टन्समध्ये काय आहे रे, एक ते चार मार्काचं काय डायरेक्शन डिस्टन्स येऊ शकतं. ब्लड रिलेशनमध्ये काय ते तीन ते पाच मार्कापर्यंत ब्लड रिलेशन येऊ शकतं. बघा इनइक्वॅलिटीचा पूर्ण सेट येतो आहे ना, तीन मार्काचा असतो किंवा डायरेक्ट पाच मार्का असतो असतो तो पण खूप सोपा असतो, तो पण काय असतो, ते पण आपल्याकडे काय आहे त्याची ट्रिक एकदम चांगली आहे, ते पण आपण घेऊयात, जेणेकरून तुमचं कमी काळात म्हणजे कमी वेळात सुटेल. आता बघा याच्यामध्ये काय येतं तर सगळ्यांनाच येतं, म्हणजे नाही असं नाही, पण कमी वेळात सुटणं हे खूप इम्पॉर्टंट आहे या एक्झाममध्ये. बघा सिलोलिझम, सिलो सिलॉक्समध्ये काय तीन ते पाच मार्काला येतं क्लेरिकलला, एकदम पाच मार्काचा सेट पण येऊ शकतो किंवा तीन मार्काचं. आणि ऑर्डर आणि रँकिंग, ऑर्डर अँड रँकिंग एक ते तीन मार्काचा येऊ शकतं. असं टोटल पस्तीस मार्काचं असतं, त्यातलं वीस मार्क, पंधरा ते वीस मार्क कशाला असतात रे, तर पंधरा ते वीस मार्क पझलला असतात आपल्या, है ना, पंधरा ते वीस मार्क कशाला असतात, पझलला असतात. त्यामुळे आपण पझलवर जास्त फोकस करणार आहोत आणि बाकीचे पण ट्रिक्स तुम्हाला आपण सांगणार आहोत. आता हा झाला एक विषय. पुढचा विषय, आता याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे आपण आपल्या चॅनलवरती घेणारच आहोत. मग जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्याला जाऊन तुम्ही जॉईन करा, त्याच्यामध्ये जाऊन आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तर तुम्हाला हे भेटेल, म्हणजे अपडेट वगैरे भेटतील. तर पुढे आहे बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, आता दुसरा आहे, हे पण किती मार्काला असतं मित्रांनो, हे पण टोटल पस्तीस मार्काला असतं. आता याच्यामध्ये काय येतं बघा, जे डाटा इंटरप्रिटेशन असतात ना ते दोन सेट येतात बघा, पाच पाच मार्काला असतं. याचे किती सेट येतात क्लेरिकलला, दोन सेट येतात आहे ना, पाच ते दहा मार्काचा, म्हणजे दोन सेट येतात दहा मार्काला, दोन सेट. पुढं आहे बघा सिम्प्लिफिकेशन आणि ॲप्रॉक्सिमेशन हे जास्त येतं क्लेरिकलला, ते मी इथं दिले बघा आठ ते पंधरा मार्काला आहे ना, आठ ते पंधरा मार्काला येतात, त्याची पण आपण प्रॅक्टिस करून घेणार आहे. बघा नंबर सिरीज, जी नंबर सिरीज आहे ते पाच मार्काला येऊ शकते किंवा कधी कधी कोणत्या याच्यामध्ये येत पण नाही, पाच मार्काला येते किंवा एखाद्या शिफ्टमध्ये येत पण नाही, पण ते पाच मार्काला येते, त्यामुळे आपण ते करून जायचं आहे ना. आपल्या शिफ्ट शिफ्टला पडले तर काय करणार. <clears throat> आणि सगळ्यात अवघड जे ॲस्पिरंटला जातं ॲरिथमॅटिक वर्ड प्रॉब्लेम, सगळ्यात अवघड म्हणजे टाईम कन्झ्युमिंग असतं हे. अवघड म्हणण्यापेक्षा काय म्हणू शकतो आपण, टाईम कन्झ्युमिंग.
हे टाईम कन्झ्युमिंग असतं. हे क्लेरिकलला किती मार्काला येतं रे? दहा ते पंधरा. म्हणजे इथं तुमचं काय ठरतो, इथंच तुमचा कट ऑफ ठरतो. म्हणजे इथं मुलं किती अब म्हणजे किती याच्यात मार्क पडतात किंवा किती हे होतं ते कशावर ठरतं, अरिथमॅटिक प्रॉब्लेमवरती ठरतं. त्यामुळं याचे पण आपल्याकडे शॉर्ट ट्रिक्स आहेत, हे पण बऱ्यापैकी आपण करून घेणार आहे. जवळपास आपण एक दोन दिवसात ही सिरीज आपण चालू करणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जर आवडले तर लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका तुमच्या फ्रेंड्सला. पुढे बघा क्वाड्रेटिक इक्वेशन, हे किती मार्काला येतो सेट अख्खा पूर्ण, तर हा पूर्ण पाच मार्काला सेट येतो. म्हणजे असे टोटल पस्तीस मार्काचा पेपर असतो है ना, तो पस्तीस हा पस्तीस म्हणजे सत्तर मार्क झाले. आणि सिम्प्लिफिकेशन त्यात म्हणजे जास्त वेटेज सिम्प्लिफिकेशन आणि डी आयला आहे, बाकी मग एक एक मार्काच्या बाकीच्या गोष्टी विचारल्या जातात. आता पुढचा आहे बघा लास्टचा सब्जेक्ट. लास्ट सब्जेक्टमध्ये काय सांगितलं बघा, English आहे. हा म्हणजे स बऱ्यापैकी जे ॲस्पिरंट आहे ते सगळ्या English लँग्वेजला भीत असतात की सर इंग्लि English लँग्वेज आम्हाला अवघड जाते वगैरे वगैरे आहे ना. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आपण जी सिरीज आता चालू करणार आहे त्याच्यामध्ये रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आपण घेणार आहे डेली किंवा अल्टरनेट डेला, की कसं तुम्ही रीड केलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे, त्यात त्याचे शब्द वगैरे. हे किती मार्काला येतं मित्रांनो, तर आठ ते तेरा मार्काला येतं. आठ ते तेरा मार्काला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आहे नुसतं. त्यामुळं विचार करा की याच्यावर किती भर आपल्याला द्यावा लागेल. क्लोज टेस्ट आहे है ना, क्लोज टेस्ट किती मार्काला येते, पाच ते सात मार्काला. जर एकदा तुम्ही रीडिंग कॉम्प्रिहेन्शन केलं ना, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, तर हे बाकीचे आहे ना बाकीचे ते ॲटोमॅटिकली होऊन जातं. त्यामुळे याच्यावरती आपल्याला भर जास्त द्यायचा आहे. एरर डि डिटेक्शन आहेत, पण याच्या पण आपल्याला जे क्लोज टेस्ट असतील, एरर डिटेक्शन असतील, याचे पण आपल्याला प्रॅक्टिस क्वेश्चन घ्यावे लागतील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या हाताखालून जातील ते की कशा पद्धतीने क्वेश्चन येतात किंवा आपला अप्रोच कसा असला पाहिजे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन तर आपल्याला करायचंच करायचं आहे, पण हे बाकीचे जे क्वेश्चन आहेत ते पण क्वेश्चन आपल्याला घ्यायचे आहेत. नंतर बघा फिलर आहे, थोडेच कन्फ्युजन येत कन्फ्युजिंग येतात, पण क्लेरिकल लेवलला एवढं काही अवघड येत नाही माझ्या मते. त्यामुळे थोडा अभ्यास असेल तर तुमचं काही अडचण नाही, होऊन जाण्याची शक्यता आहे. पुढं आहे बघा फिलर आहे ना, फिलर चार ते सहा मार्काला येतात. आणि पॅराजंबल आहे ना, पॅराजंबल किती मार्काला येतं, पाच मार्कापर्यंत येऊ शकतं. तर असं सिलेबस आहे प्रिलिमचा. हा काय सिलेबस आहे प्रिलिमचा. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण एक सिरीज चालू करत आहोत लवकरच आपण एक सिरीज चालू करत आहोत. त्या सिरीजमध्ये आपण English इंग्लिशचे क्वेश्चन असतील किंवा जे मॅथ्स आहे त्याच्यामध्ये अरिथमॅटिक असेल, मॅथ्समध्ये काय असेल अरिथमॅटिक, ते आपण घेणार आहोत आणि आपण रिजनिंगमध्ये घेणार आहोत त्या सिरीजमध्ये, आणि आपण जी जी ए पण घेणार आहोत आणि बँकिंग अवेअरनेस पण आपण घेणार आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण घेणार आहोत. वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला भेटणार आहे इथून. तर म्हणून तुम्हाला मी मित्रांनो म्हणतो की आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि आपला टेलिग्राम चॅनेल त्याला आपण डेली अपडेट देत राहतो. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, त्याच्यावरती तुम्हाला पी डी एफ भेटतील. त्याच्यावर तुम्हाला काय भेटतील रे, एक्झाम संदर्भात पी डी एफ आणि कोणती एक्झाम आली, कोणते फॉर्म भरायचे आहेत किंवा काय करायचं आहे ते सर्व तुम्हाला कशामध्ये भेटतील, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल, ही सिरीज आपली लवकर चालू होईल. फक्त आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा मित्रांनो. धन्यवाद.